कृषी संजीवनी हायटेक नर्सरी युवा शेतकरी विश्वजित आनंदराव जाधव मोकासदरा, उपसरपंच नागोराव पाटील जाधव यांच्या नाताची आहे. तर यांच्याकडे आपल्याकडे सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची, फुलांची, फळांची, ट्रेमधील टोमॅटो, गोबी, फ्लावर, वांगी, मिरची, रंगीत ढोबळी मिरची, शेवगा, पपई, ऊस, केळी, टरबूज, खरबूज रोपे मिळतील. अजून इतर म्हणजे कोणते आहेत की आपली मेडिकल मिरची आहे, जे तुम्ही म्हणाल ते ते इथं तयार करून एकदम चांगल्या उच्च दर्जाची रोपे आपल्याला तयार करून मिळणार आहेत. तर हे आहे मांजरम सर्कलमधील मोकासदरा फाटा, गडगा ते काळा रोडवरती आहे, मेन रोडवरती. आपल्याला बाजूला जायची काही गरज नाही. आणि नायगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी मांजरम, गडगा, मोकासदरा, नावंदी, वडगाव, केदरवडगाव, आलू वडगाव, टेंभुर्णी असे म्हणजे भरपूर खेडे येतात. या खेड्यामध्ये आपल्याला एकदम आनंदाची बातमी आहे की युवा नेत्यांनी या ठिकाणी तयार केलेली आहे नर्सरी. तरी पूर्ण आपल्याला उत्पादन घेण्यासाठी या शेतकऱ्याला एकदम चांगली म्हणजे संधी आहे. त्यामुळं आता सोयाबीन घेतल्याच्या नंतर आपल्याला लगेच आपल्याला रोपे लागवड करायची आहे. त्यामुळे उत्पादन काढून आपल्याला आपलं जीवन उच्च दर्जात सुधारण्यासाठी एकदम युवा नेत्यांनी इथे आपल्याला भव्य अशी दिव्य नर्सरी उभारलेली आहे. आणि हे बघा, मोकासदरा फाटा आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाला लागूनच हायटेक नर्सरी तयार केलेली आहे. त्यामुळं आता आपल्याला लांब जाण्याची काही गरज नाही. युवा नेत्याचं आभार आपल्याला मानून शेतकऱ्यांनी उत्पादन आपल्याला काढायचं आहे. लगेच तुम्हाला मी नर्सरी पण दाखवणार आहे समोर. ही बघा, अशी भव्य या ठिकाणी नर्सरी तयार केलेली आहे. युवा नेता विश्वजितराव पाटील जाधव यांनी तयार केलेली आहे. एक प्रगतिशील शेतकरी म्हणून. हे बघा, इकडे शेड आहे, ते शेडमध्ये काम करत आहेत. त्यामुळं आता आपल्याला म्हणजे नाही लांब जाण्याची काही गरज नाही. हे शेड एकदम चांगल्या प्रकारचे उभारून इथे उच्च प्रतीचे रोप तयार करून आपल्याला देणार आहे. तर सर्व मांजरम सर्कल शेतकऱ्यांनी याचा म्हणजे नाही भरपूर उत्पादन करण्यासाठी इथे येऊन आपले रोपे जे तुम्हाला मागतील ते रोपे इथे मिळणार आहेत. त्यामुळं आता काही काळजी करायची गरज नाही. त्यामुळं आपल्याला लांब जायची काही गरज नाही. एकदम असे म्हणजे हायटेक म्हणजे एकदम मोठ्या स्वरूपामध्ये इथे भरपूर भव्य दिव्य अशी हायटेक नर्सरी तयार केलेली आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना जर हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.